धाराशिवमध्ये थारचालकाचा बेफाम वेग, मोटरसायकलस्वार गंभीर जखमी. धाराशिव शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथे सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान भीषण अपघात घडला. दारूच्या नशेत भरधाव वेगात धावणाऱ्या विना नंबर थार गाडीने रस्ता क्रॉस करण्यासाठी थांबलेल्या मोटरसायकल जोरदार धडक दिली. या धडकेत मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. फर्यादी आपल्या मोटरसायकलवर एम एच क्रमांक पंचवीस एझेड अठ्याहत्तर पासष्ट अण्णाभाऊ साठे चौकातून तुळजापूर नाक्यावर जात होता. चौकात रस्ता क्रॉस करण्यासाठी थांबले असता तुळजापूर येथील सिद्धांत तुकाराम भोसले यांच्या ताब्यातील थार गाडी भरधाव वेगात आली आणि मोटरसायकलला जोरदार धडक दिली. मिळालेल्या माहितीनुसार चालकाने दारूच्या नशेत निष्काळजीपणे व बेजबाबदारपणे पद्धतीने वाहन चालवत अपघात घडवला. धडक दिल्यानंतर गाडी थांबवण्याऐवजी आरोपी चालक घटनास्थळावरून पलायन झाला. या धडकेत मोटरसायकल स्वाराचा डावा पाय गंभीर जखमी झाला. नागरिकांनी तातडीने जखमीला उपचारासाठी रुग्णालयात हलवले. आश्चर्याची बाब म्हणजे मदत न करता आरोपी चालकाने पलायन केल्यामुळे नागरिकात तीव्र नाराजी पसरली. घटनास्थळी मोठा जमाव जमवून संताप व्यक्त करण्यात आला. दारूच्या नशेत बेजबाबदारपणे वाहन चालवणाऱ्यांना रोखण्यासाठी कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली. अपघातानंतर तातडीने पोलीस निरीक्षक कुमार दराडे, उपनिरीक्षक अक्षय डिगोळे, एएसआय कराळे तसेच पोलीस कॉन्स्टेबल अजित सोनवणे, शिवाजी अनंतवाड, शशिकांत जाधवर, स्वामी बेग घटनास्थळी दाखल झाले. जमावाला शांत करत पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली आणि आरोपी चालकाचा शोध सुरू केला. फर्यादीच्या जबाबानुसार गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर चारशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंचवीस अ, दोनशे एक्क्याऐंशी तसेच मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी व एकशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास एएसआय कराळे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. अपघातामुळे पुन्हा एकदा बेफाम वाहन चालकांवर अंकुश ठेवण्याची गरज अधोरेखित झाली आहे. वाढत्या अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी चौकात सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित ठेवावेत, पोलिसांनी गस्त वाढवावी आणि दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची ठाम मागणी आहे.